भानुदास एकनाथ, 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 भानुदास एकनाथ.
ए बाई, अगं थांब, ए थांब.
<laughs> अगं bye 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 bye, बरं झाली ग बाई तू आली. अगं मी तुझीच वाट पाहत होते कवा धर ना.
कशाला काय भानुदास एकनाथ करायला वाट धरत होती काय?
ए येडे, तुला काय कळतं भानुदास एकनाथ मधलं?
हा, मला काय कळत नाही.
<laughs> अगं ते नाथांचं, नाथांच्या पंजोबाचं नाव आहे. बरं ते सगळं सोड, बरं झालं मी तुझी वाट पाहत होते.
हा हा,
हा, मला तुला घेऊन जायचंय बघ.
अगं कुठं?
हा
मी असं कुठं बी कोणाबरोबर येत नाही बाई.
नाही नाही, मी चालले मसनात, चाल माय बरोबर तू बी.
जा मेली तूच.
<laughs> अगं मला तुला कुठं घेऊन जायचं माहिती का?
कुठे?
मला तुला आषाढी वारीला पंढरपूरला घेऊन जायचंय. पंढरपूरला.
पंढरपूरला?
हो पंढरपूरला.
कशाला घेऊन जायचंय पंढरपूरला?
अगं पंढरपूरला कशाला जात असत्यात?
हा
अगं 84 लक्ष जन्म मरणाचे फेरे जर चुकवायचे असेल तर त्या पंढरपूरला जायचं आणि विठुरायाच्या चरणी नतमस्तक व्हायचं.
हा हा,
अगं एक एक योनी कोटी कोटी फेरा आणि मग वारा लागे मनुष्य देहीचा. अगं 84 लक्ष जन्म मरणाचे फेरे चुकून तुला हा मानवी देह मिळाला, तो कोणामुळे मिळाला?
कोणामुळे?
तर त्या पंढरपूरच्या पांडुरंगामुळे मिळाला. अगं मग त्याचं दर्शन घ्यायला चाल की माया बरोबर पंढरपूरला तू.
असं म्हणती?
हा हा ये ना.
येऊ म्हणती? अगं पण पंढरपूरला आल्याच्या नंतर मला जे पाहिजे ते भेटल का?
काय तुला गांजा चरस अफीम असं
ए तुझ्या तोंडात पडतील किडे तुझ्या.
मग काय लागतंय तुला?
अरे तू भगवंताचं नामस्मरण करायला चालली, मलाही देव भेटला पाहिजे, पण रस्त्यामध्ये खाच खळगे नसले पाहिजे बरं.
हा हा भेटला पाहिजे. आग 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 नसणार नसणार, तू माया संग चाल. मी बाई लईच भक्ती मार्गावर चालणारी बाई आहे. माया बरोबर तू जर आली ना तुझा मार्ग सुखकर होईल. चाल माया बरोबर.
चाल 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 चाल. अगं बाया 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 बाया, हे हे वय पंढरपूर.
हा आग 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 बघ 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 कसे लोक जमलेत पंढरपुरामध्ये. बघ कसे चंद्रभागा तीर दिसतंय, पांडुरंगाची ती सावळी मूर्ती दिसती, warikari दिसायला लागलेत.
अरे अरे
मला सकल संतांचं दर्शन व्हायला लागलं ग, माय आले ग पंढरपुरात.
अगं तू सकल संतांचं दर्शन घेतलंस, तू सकल संतांचं दर्शन घेतलं, पण माझी पांगाडी झाली ना.
हा काय झाली तुझी?
अगं या या शेजारणीनं,
कोणी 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 कोणी?
अगं या शेजारणीनं या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया.
या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया.
अन पंढरीची वाट मोठी दाड, अन चालू चालू पायाले माझ्या फोड.
अगे अगे काय वांगाळ बोल राहिली, पंढरीची वाट लई द्वाडन आणि चालून आले तुझ्या पायाला फोड.
फोड
अग मग परमेश्वर प्राप्ती काही अशी होत नसती.
असे काय फोड फुटून परमेश्वर भेटत असतो का?
अग बाई, परमेश्वर भेटण्यासाठी खडतर मार्गाने प्रवास करावाच लागतो. अगं सकल संतांनी देखील खडतर मार्गाने प्रवास केला, लोकांच्या शिव्या शाप खाल्ले, दगड धोंडे खाल्ले, आणि तेव्हा कुठं त्यांना परमेश्वर प्राप्ती झाली. बाई, या फोडाचं काय घेऊन बसली का? परमेश्वर असा काय साधा सोपा बाजारातला भाजीपाला आहे का तुला सोप्यात मिळायला?
असं
अगं बाई, या फोडाचा काही विचार करू नको. आता तू ह्या चंद्रभागा तीरी आली ना, अगं ह्या चंद्रभागा तीराची जी वाळू आहे ना, या मऊ मऊ वाळूत या पाण्यात तू तुझे पाय टाक, नामस्मरण घे, आपाप तुझे फोड नाहीसे होतील ग बाई.
हा असं म्हणती. या चंद्रभागेच गढूळ पाणी नाही प्याले मी या मंगळवाणी.
अगे काय बोलून राहिली, ह्या चंद्रभागेचं पाणी गढूळवाणी आणि नाही पिली तू अमंगळवाणी.
अगं बक्की बक्की किती घाण आहे त्याच्यामध्ये. कोणी आंघोळ करतय, कोणी पाय धुतय, कोणी हात धुतय.
नाही नाही, लोकांचं ते चुकतं, मला मान्य आहे.
मग
लोक तिथेच आंघोळ करत्यात, लोक तिथेच कपडे धुत्यात, लोक तिथेच आपल्या लहान लहान पोरांना आंघोळी घालत्यात, लोक तिथे चंद्रभागा तीराला शौचास बसतात, हे मला कळतात. प्रदूषणाचा ऱ्हास होतोय हे मला, पर्यावरणाचा ऱ्हास होतोय हे मला कळतंय. पण तू जे बोलते ना गढूळ पाणी, तर पाणी गढूळ नाही, तुझं मन गढूळ झालंय म्हणून तुला ते चंद्रभागेचं पाणी गढूळ दिसतंय.
हा
तू काय कर, मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण. तू तुझ्या मनाला प्रसन्न करून घे, तुझ्या मनाला शुद्ध करून घे. आणि तुझं मन कशाने शुद्ध होईल माहितीये का?
घोडाच्या घोडपागात लोळल्यानं, घोड्याच्या घोडपागात
त्या कशानं? नाही नाही, मला तर असं वाटायला लागलंय तुला पंढरपुरात आणूनच मी चूक केली. अगं मन कशाने शुद्ध होतं माहितीये का?
हा
मन परमेश्वराच्या भक्तीने, पांडुरंगाच्या नामस्मरणाने मन प्रसन्न होतं, शुद्ध होतं. ते स्मरणाने, नामस्मरणाने तू आधी मन शुद्ध करून घे आणि मग तुला हे गढूळ झालेलं पाणी सुद्धा स्वच्छ दिसायला लागेल. आणि पहिलं तरी तुला सकल संतांच्या दिंड्या दिसतील गे.
अगं काय पहिल तरी दिंड्या दिसतील.
हा
या पंढरपुरामध्ये, या पंढरपुरामध्ये तुळशीच्या बागा,
हा, वा वा वा,
आणि बसायला मला कुठं राहिली नाही जागा.
अगे तुझं काय बसायचं घेऊन बसली तू? अगं या पंढरपुरामध्ये तुळशीच्या बागा का माहितीये का?
का?
अगं पांडुरंगाला तुळस ही फार प्रिय आहे.
बर,
सकल संतांनी पांडुरंगाच्या गळ्यात तुळशीची माळ घातली, पांडुरंगाचरणी तुळस वाहिली. आणि तुळस आपल्या अंगणासमोर का असते याचं एक वैज्ञानिक कारण माहितीये का?
माहिती आहे ना मला.
कारण तुळशीचं झाड हे आपल्याला ऑक्सिजन पुरवत असतं.
अगं बाई, त्या ऑक्सिजन मुळेच तुझी दाढी वाढली बघ, है ना?
<laughs> एवढा पवित्र ऑक्सिजन मला मिळतो, त्या ऑक्सिजन पायी माझी दाढी लांब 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 होत गेली.
म्हणूनच म्हणते या पंढरपुरामध्ये तुळशीच्या बागा
हा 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 हा.
आणि बसायला मला कुठं राहिली नाही जागा. या शेजारणीनं,
कोणी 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 कोणी
अगं टकले तूच, या शेजारणीनं वर नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया,
या शेजारणीनं केलं ग बया, या शेजारणीनं केलं ग बया हो, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया.
जनी म्हणे आयशा बाया, अहो जनी म्हणे आयशा बाया, आणि जन्मा येऊन गेल्यात वाया.
यबघ यबघ यबघ, जनाबाईच्या ह्या भारुडातलं हे जे शेवटचं चरण आहे ना, हे तुला लागू होतं. अगं जनी म्हणे आयशा बाया आणि जन्मा येऊन गेल्या वाया. कशामुळं वाया गेल्या? की त्यांनी कधी पंढरीची वारी केली नाही, त्यांनी कधी नामस्मरण केलं नाही. अगं एवढंच काय, तुला जगद्गुरु तुकोबारायांचं सांगतं, त्यांनी पंढरीचा महिमा सांगताना काय सांगितलंय बघ.
काय
अवघीत तीर्थी घडली एक वेळा, अवघीत तीर्थी घडली एक वेळा, चंद्रभागा डोळा देखील या, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक विठ्ठलची डोळा देखील या. म्हणून कुठल्या बायका वाया गेल्या, कुठल्या बाया वाया गेल्या, ज्या कोणी पंढरीची वारी केली नाही त्या तुझ्यासारख्या बाया वाया गेल्या, असं संत जनाबाई सांगतायत ग माय.
माझ्याही लक्षात आलं बाई.
हा हा हा,
जनाबाई म्हणते ह्या वाया गेलेल्या बाया कोण आहेत? तर काम, क्रोध, मद, मत्सर आणि लोभ हे जे काही षडयंत्र माणसाला लागलेले आहेत, हे षडयंत्र समाजाला लागलेले आहेत.
कोण कोण? हा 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 हा, बरोबर आहे.
या षडयंत्रापासून आपण दूर राहावं आणि आपले जे कुकर्म आहेत ते भगवंताच्या चरणी लीन करावं आणि तरच आपल्याला मोक्ष सिद्धी होते किंवा भगवंत प्राप्त होतो.
हा हा, हो, हा हा हा, खरे.
आणि म्हणूनच मी म्हणते या शेजारणीनं
काय अग कोणी ग, कोणी कोणी?
तू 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 तूच ग.
मी का? अगे तुझा जन्म सार्थकी लागला आज माझ्यामुळे. मी तुला पंढरपूरला घेऊन आले आणि या सकल संतांचं तुला दर्शन घडवलं, पांडुरंगाचं दर्शन घडवलं. अगं तुला पवित्र चंद्रभागे स्नान करून तुझ्या जीवनाचं सार्थक केलं ग.
म्हणूनच तर म्हणते या शेजारणीनं बरं केलं ग बया, या शेजारणीनं बरं केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
आहा आहा, हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया,
या शेजारणीनं बरं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया,
हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया, हिला
मला पंढरीला मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया ठविता महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की.
ए अरे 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 अरे,
अहो महाराज महाराज महाराज, याला काय? अहो महाराज, याला झालंय काय?
अहो याला भूत लागलं.
भूत लागलं?
हा अहो तुम्ही समजता तसं हे भूत नाहीये.
मी पळतो मग. मग
संत एकनाथ महाराजांनी आपल्या भारुडामध्ये दोन भूतांचं वर्णन केलंय.
हा
एक म्हणजे सुबुद्धीचं भूत आणि दुसरं म्हणजे कुबुद्धीचं भूत.
बर,
ज्याला सुबुद्धीचं भूत लागतं त्याची उत्तरोत्तर प्रगती होते आणि ज्याला कुबुद्धीचं भूत लागतं त्याचा सर्वनाश सत्यानाश झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून एकनाथ महाराज आपल्या भारुडात काय म्हणतात?
काय सांगतात?
काय म्हणतात?
भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई,
जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई.
झाली दडपण करू गत काही, झाली दडपण करू गत काही,
झाली दडपण करू गत काही, झाली दडपण करू गत काही,
झाली दडपण करू गत काही, झाली दडपण करू गत
झाली धडपण करू गत काही, झाली धडपण करू गत काही.
हरी हरी भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई.
जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई.
हो, अहो लिंबू नारळ कोंबडा उतारा माहितीये का तुम्हाला?
काय तो?
याला लिंबू नारळ कोंबड्याचा उतारा केल्याशिवाय हे भूत जात नाही.
हा.
अहो लिंबू नारळ कोंबडा उतारा, अहो लिंबू नारळ कोंबड उतारा, आणि या या भूताने धरिला थारा.
अहो महाराज, महाराज, अहो एवढं नाथांचं चांगलं भारूड चाललंय आणि तुम्ही काय मध्येच नारळ कोंबडा उतारा, जरा लोकांना समजेल असं उमजून सांगा ना.
हा बरोबर आहे. नाथ महाराज म्हणतात की लिंबू नारळ कोंबड्याचा उतारा केल्याशिवाय हे भूत जाणार नाही.
बरोबर आहे.
अहो अहमरूपी लिंबू, ज्याच्या अंगामध्ये अहमपणा आहे, गर्व आहे, असं अहमरूपी लिंबू जे आहे ते भगवंतापुढे चरचर कापायचं आणि दोन्ही दिशेला फेकून द्यायचं.
हा, बर.
दंभरूपी कोंबडा, ज्याचा गर्वाने फुगा फुगतो असा दंभरूपी कोंबडा भगवंतापुढे कापायचा आणि भावनायुक्त नारळावरच्या खिशा काढायच्या.
हा, कापायचा.
त्या खिशा काढून भगवंतापुढे जर ते श्रीफळ वाढवलं तर त्यामुळे आपल्याला भगवंत प्राप्त होतो. आणि म्हणून एकनाथ महाराज आपल्या भारुडात म्हणतात, अहो लिंबू नारळ कोंबड उतारा, अहो लिंबू नारळ कोंबड उतारा, आणि या या भूताने धरिला थारा.
काय?
भूत जबर मोठ गबाई, भूत जबर मोठ गबाई,
जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई.
झाली धडपण करू गत काही, झाली धडपण करू गत काही,
झाली धडपण करू गत काही, झाली धडपण करू गत काही,
झाली धडपण करू गत काही, झाली धडपण करू गत काही.
झाली धडपण करू गत काही, झाली धडपण करू गत काही.
हरी हरी भूत जबर मोठ गबाई, भूत जबर मोठ गबाई, भूत जबर मोठ गबाई.
भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई.
अहो भूत लागले ध्रुव बाळाला. बघा नाथ महाराजांनी आपल्या भारुडामध्ये दोन भूतांचं वर्णन केलंय, सुबुद्धीचं भूत आणि कुबुद्धीचं भूत.
बर. हा.
अहो भूत लागले ध्रुव बाळाला, अहो भूत लागले ध्रुव बाळाला, आणि उभा तो अरण्यात ठेला.
अहो महाराज, पण ध्रुव बाळ तर केवढूस छोटस बाळ, त्याला कसं काय भूत लागलं?
हा बाळ, अहो त्याला लागलं सुबुद्धीचं भूत.
बर.
ध्रुव बाळ हा उत्तानपाद राजाचा मुलगा, त्याला दोन बायका, एक सुरुची आणि दुसरी सुनीती.
हा,
सुरुची आवडती आणि सुनीती नावडती.
बर.
आवडतीचा उत्तम, नावडतीचा ध्रुव. एक दिवस ध्रुव आणि उत्तम खेळत खेळत असताना त्यांचे वडील राजगादीवर बसले होते, सिंहासनावर बसले होते.
तेव्हा उत्तम जाऊन वडिलांच्या मांडीवर बसला. ध्रुव बाळाला वाटलं आपणही त्यांच्या मांडीवर जाऊन बसावं, म्हणून ध्रुव बाळ त्यांच्या मांडीवर जाऊन बसला. सावत्र आईने ध्रुव बाळाला राजाच्या मांडीवर बसलेलं पाहिलं. तिच्या मनामध्ये द्रोह आला, क्रोध आला. ती म्हणे, या राजसिंहासनावर बसण्याचा अधिकार माझ्या मुलाचा उत्तमचा आहे, ध्रुवाचा नाही. तिने ध्रुवाचा हात धरला, ध्रुवाला खाली ओढलं. ध्रुव रडत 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 आपल्या आईकडे गेला. आईला सांगितलं, आई त्या सावत्र आईने मला असं का केलं, वडिलांच्या मांडीवरून मला का काढलं? आई बोलली, बाळा भगवंताने जसं आपल्याला ठेवलं तसंच राहायला पाहिजे. म्हणे कुठे तुझा भगवंत? आई म्हणे चराचरामध्ये भगवंत आहे. म्हणे मला त्याला भेटायचंय. आई म्हणाली की अशाने तुला भगवंत भेटणार नाही, त्याच्यासाठी तपश्चर्या करावी लागते. ध्रुव बाळाने तपश्चर्या केली, भगवंत त्याला प्राप्त झाले. भगवंताने त्यांना विचारलं, बाळा तुला काय पाहिजे? ध्रुव बोलला, देवा मी राजाचा मुलगा, धन द्रव्य संपत्ती पैसा अडका माझ्याकडे भरपूर आहे, पण माझ्या सावत्र आईने मला वडिलांच्या मांडीवरून खाली ओढलंय, मला असा आढळ स्थान द्या की तेथून कोणीही मला ओढू शकणार नाही. भगवंताने तथास्तु म्हटलं. आजही आपण जर उत्तर दिशेला पाहिलं तर एक तारा चकाकताना दिसतो.
हो,
तो तारा म्हणजे दुसरा तिसरा कोण आहे? तो म्हणजे ध्रुव तारा.
ध्रुव तारा.
हे कशामुळे घडलं?
कशामुळे?
अहो हे सुबुद्धीच्या भूतामुळे घडलं.
वा वा.
ज्याला सुबुद्धीचं भूत लागतं त्याची अशी उत्तरोत्तर प्रगती होते. म्हणूनच मी म्हणतो, अहो भूत लागले ध्रुव बाळाला, अहो भूत लागले ध्रुव बाळाला, आणि उभा तो अरण्यात ठेला.
काय?
भूत जबर मोठ गबाई, भूत जबर मोठ गबाई, भूत जबर मोठ गबाई, भूत जबर मोठ गबाई.
भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई.
झाली धडपण करू गत काही, झाली धडपण करू गत काही,
झाली दडपण करू गत काही, झाली दडपण करू गत काही,
झाली धडपण करू गत काही, झाली धडपण करू गत काही.
झाली दडपण करू गत काही, झाली दडपण करू गत काही.
भूत जबर मोठ गबाई, भूत जबर मोठ गबाई, भूत जबर मोठ गबाई, भूत जबर मोठ गबाई.
भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई.
एका जनार्दनी हे भूत, अहो एका जनार्दनी हे भूत, आणि इथे तिथे सदोदित.
अहो महाराज, असं कसं भूत इथं तिथं सदो तिथं, जरा इसकाटून सांगा आम्हाला.
हा, अहो हे दोन भूत आहेत ना, हे महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, जगामध्ये सगळीकडे आहेत.
हा बर.
आता आपल्या जवळची जी दोन भूतं आहेत, मी आता या लोकांवरती सोडतो.
हा लोकांवरती?
हो, या प्रेक्षकांवरती सोडतो. IBN लोकमतच्या सगळ्या श्रोत्यांच्या समोर सोडतो.
मग ती घाबरतील ना.
घाबरणार नाहीत.
मग
ज्यांनी सुबुद्धीचं भूत घेतलं त्यांची उत्तरोत्तर प्रगती होईल, आणि ज्यांनी कुबुद्धीचं भूत घेतलं त्याचा सर्वनाश सत्यानाश झाल्याशिवाय राहत नाही.
हा असं का? हा अरे बापरे.
म्हणून लोककला अकादमी तर्फे आम्ही सामाजिक सलोखा एकत्र राहावा म्हणून या नाथ महाराजाच्या भारुडातून तुमचं प्रबोधन करत आहोत, तुमचं उद्बोधन करत आहोत.
हा
त्यामुळे तुम्हाला लोकबोध होईल. आणि म्हणून नाथ महाराज म्हणतात, एका जनार्दनी हे भूत, अहो एका जनार्दनी हे भूत, आणि इथे तिथे सदोदित, भूत जबर मोठ गबाई, भूत जबर मोठ गबाई,
काय म्हणतात?
मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत बाई, भूत जबर मोठ ग बाई.
भूत जबर मोठ गबाई. झाली धडपण करू गत काही, झाली धडपण करू गत काही,
झाली धडपण करू गत काही, झाली धडपण करू गत काही,
झाली धडपण करू गत काही, झाली धडपण करू गत काही.
झाली धडपण करू गत काही, झाली धडपण करू गत काही.
भूत जबर मोठ गबाई, भूत जबर मोठ गबाई, भूत जबर मोठ गबाई, भूत जबर मोठ गबाई.
भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई, भूत जबर मोठ ग बाई.
हो.